या ठिकाणी स्वागत होत आहे. तथागत भगवान बुद्धाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्व भीम प्रेमी जनताला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मोत्सवची खूप खूप शुभेच्छा. अ- अतिशय सुंदर आणि हर्ष उल्हासमध्ये जालना शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंतीचा प्रोग्राम सुरू आहे. मी आता पूर्ण शहर फिरून आलो आहे. ठीक ठीक ठिकठिकाणी सगळी सगळीकडे फार गर्दी आहे. लोक फार आपापल्या मनामधला जो श्रद्धा आहे बाबासाहेब प्रती ती प्रकट करत आहे. आता आणि इकडे तर वेगळाच माहोल आहे, आध्यात्मिक पण आहे, धार्मिक पण आहे आणि लोकांमधला प्रेम पण आहे. तर असाच चांगल्या वातावरणामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला दिलेला साहेब त्यांनी साहेबांनी दिलेला संविधानाची मर्यादामध्ये चांगल्या पद्धतीने आपलाही साजरा करायचा आहे. एवढा बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. आणि आम्ही पण असा मला विश्वास आहे. Thank you. थांबतो.